चितळे बंधू.
गरज पडली तर शस्त्र हाती घेऊ, दादरच्या कबूतरखान्यावरून जैन मुनींची आक्रमक भाषा. तर ज्यांना कबुतरं आवडतात त्यांनी त्यांच्या घरात पाळावीत, मनीषा कायंदेंचा पलटवार. पंधरा ऑगस्टला कल्याण डोंबिवलीमधले कत्तलखाने आणि मांस विक्री बंद ठेवण्याचं पालिकेचं फरमान. बापाचं राज्य आहे का, महाविकास आघाडीचा सवाल. तर शिंदेंच्या शिवसेनेचा विश्वनाथ भोईर यांचा महाविकास आघाडीवरती पलटवार. वादग्रस्त मंत्री, भ्रष्टाचार, हनी ट्रॅप सारख्या मुद्द्यांवरती ठाकरेंच्या शिवसेनेचं उद्या राज्यभरात आंदोलन. uddhav thackeray दादरमध्ये आंदोलन करणार, तर दिल्लीमध्ये इंडिया आघाडीचा निवडणूक आयोगावरती मोर्चा. माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड आहेत कुठे, त्यांना कुणी गायब केलंय का? कपिल सिब्बल यांच्यानंतर sanjay raut यांच्याकडून प्रश्नांची सरबत्ती. सर्वोच्च न्यायालयामध्ये जाण्याचाही इशारा. शरद पवार आणि उद्धव ठाकरेंचे दावे म्हणजे सलीम जावेदच्या गोष्टी, devendra fadnavis आंकडून खिल्ली. तेव्हाच पोलीस आणि निवडणूक आयोगाला का कळवलं नाही, मुख्यमंत्र्यांचा सवाल. शिंदेंसह मराठा नेत्यांना संपवण्याचा फडणवीसांचा डाव, जरांगेंचा गंभीर आरोप. मराठा आंदोलनामध्ये दंगल घडवण्याचा कट, गोव्यातल्या ओबीसी मेळाव्यामध्ये शिजल्याचाही निशाणा. पुणे ते नागपूर वंदे भारतला पंतप्रधान मोदींकडून हिरवा झेंडा. चौदा ऑगस्टपासून प्रवासाला सुरुवात. सांस्कृतिक राजधानी ते उपराजधानीमधलं अंतर अवघ्या बारा तासांवर. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सिंदखेड राजा आणि देऊळगाव राजा तालुक्यामध्ये अतिवृष्टी. दोन दिवसांच्या मुसळधार पावसामुळे शेतांना तलावाचं स्वरूप. इतर तालुक्यामध्ये मात्र पावसाची प्रतीक्षा. मुंबईतील लालबाग परिसरामध्ये बाप्पाच्या आगमनाची लगबग, तर पुण्यामध्ये गणेशोत्सवाच्या देखाव्यात operation sindoor चा बोलबाला. भारत आणि पाकिस्तान करणार अरबी समुद्रामध्ये एकाच वेळेला कवायती. उद्या आणि परवा सागरी कवायती करणार असल्याची दिली एकमेकांना कल्पना. सरावासाठी निवडलेल्या दिवसांचा योगायोग की आणखी काही, यावरती तर्कवितर्क.